अमरावती जिल्ह्यातील परतवाडा इथं प्रसिद्ध कथाकार प्रदीप मिश्रा यांच्या शिवपुराण कथेला सुरुवात झाली. मात्र सतर्क असणाऱ्या पोलिसांनी आतापर्यंत एक दोन नव्हे तर तब्बल पन्नास महिला चोरट्यांना अटक केली आहे. गर्दीचा फायदा घेऊन चोरी करण्यासाठी या महिला इथं आल्या होत्या.
अमरावती जिल्ह्यातील परतवाडा इथं सुप्रसिद्ध पंडित प्रदीप मिश्रा यांच्या शिवपुराण कथेला सुरुवात झाली आहे. मात्र हे ऐकण्यासाठी महिला मोठ्या संख्येने इथे उपस्थित होत आहेत. मात्र इथे येणाऱ्या गर्दीचा फायदा महिला चोर उचलत असल्याचं दिसून येत आहे. चोरीची शक्यता पाहून ग्रामीण पोलीस आणि गुन्हे शाखेच्या पथकानं मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात केला आहे. तर आतापर्यंत महिलांचं मंगळसूत्र आणि सोनं चोरीसाठी आलेल्या पन्नास पेक्षा जास्त चोर महिलांना पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. धक्कादायक बाब म्हणजे ताब्यात घेण्यात आलेल्या पन्नास आरोपी महिला या आंतरराज्यीय चोरट्या आहेत आणि आयोजित शिवपुराण कथेत ही कारवाई करण्यात आली आहे. ताब्यात घेण्यात आलेल्या सर्व महिला गुन्हेगारी रेकॉर्डवरील असल्याची ही माहिती समोर आली आहे. तर महाशिवपुराण कथेत संशयित महिलांना अटक करण्यासाठी साधे वेशात पोलीस तैनात करण्यात आले आहे. तरी इथे येणाऱ्या नागरिकांनी सावधगिरी बाळगावी असं आवाहन देखील पोलीस विभागाच्या वतीनं करण्यात आलं आहे.
परतवाडा येथे आजपासून प्रदीपजी मिश्रा महाराज यांची शिवपुराण कथा सुरू झालेली आहे. सदर कथेसाठी भाविक आजूबाजूच्या जिल्ह्यातून तसेच मध्य प्रदेशातून सुद्धा मोठ्या प्रमाणात आलेले आहेत. ही संख्या हजारोंच्या घरात आहे आणि ह्यावेळी जी महिलांची गर्दी असते ती सुद्धा लक्षणीय आहे. ह्या महिलांच्या गर्दीमध्ये काही महिला पुरुष हे त्याचा फायदा घेऊन महिलांच्या गळ्यातील मंगळसूत्र किंवा इतर वस्तू, इतर दागिने, मोबाईल असे चोरण्याचा प्रयत्न करतात. हा आमचा पूर्वीच्या जिथं कथा झाल्या तिथला अनुभव आहे. त्या अनुषंगानं पूर्वतयारी म्हणून अमरावती पोलिसांनी स्थानिक पोलीस स्टेशनचे डी बी पथक, आजूबाजूच्या पोलीस स्टेशनचे डी बी पथक, स्थानिक गुन्हे शाखेचे पथके आणि ह्या सर्वांच्या मदतीनं ज्या कुठल्या संशयास्पद महिला पुरुष ह्या कथेमध्ये सापडतात, दिसून आढळून येतात, त्यांना आम्ही चौकशीसाठी पोलीस स्टेशनला घेऊन तसा संशय बळावल्यास डिटेन करून पुढील कारवाई करीत आहोत. आज कथेचा पहिला दिवस होता आणि आजच्या दिवशी जवळपास अडतीस महिला आणि सहा पुरुष आम्हाला अशा संशयास्पदरित्या आढळून आल्या, त्यांना डिटेन करून पुढील कारवाई करण्यात येत आहे.